नमस्कार, स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये आज आपण विकतचा मसाला वापरून अगदी परफेक्ट असं मार्केट स्टाईल भडंग कसं तयार करायचं ते आज आपण बघणार आहोत. त्यासाठी इथे भडंग बनवण्यासाठी लागणारा मुरमुरे घेतले. आपल्या नेहमीच्या मुरमुऱ्यांपेक्षा हे मुरमुरे वेगळे असतात. आपले जे काही रेग्युलर मुरमुरे आपण वापरतो ते दिसायला अगदी लांबसर आणि अगदी बारीक असे असतात. भडंगचा जो मुरमुरा आपण वापरतो तो अगदी लांबीला कमी असतो आणि अगदी जाडसर तो दिसायला दिसत असतो. तर ते इथे मी घेतलंय बरोबर वजनाला अर्धा किलो विकत आणलेले मुरमुरे आपण अगदी व्यवस्थित स्वच्छ करून घ्या. त्याच्यातली संपूर्ण घाण व्यवस्थित चाळणीतनं गाळून घ्या. जे काही काळे मुरमुरे असतील ते देखील काढून घ्यायचं. त्यामुळे जे आपलं भडंग असतं ते थोडंसं चवीला कडवट लागतं. तर आपण साफ करून घेतलेलं भडंग घेतलंय. त्यानंतर काय करायचं, यामध्ये काही साहित्य आपण तळून घालणार आहोत. त्यासाठी गॅसवरती कढईमध्ये अगदी भरपूर असं तेल हे गरम करून घ्यायचं. तेल गरम झाल्यानंतर सर्वात प्रथम इथे मी शेंगदाणे हे मंद आचेवरती छान हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत खमंग होईपर्यंत तळून घेणार आहोत. या पद्धतीने आपण शेंगदाणे हे तळून घ्यायचे. तळलेले शेंगदाणे लगेचच आपण त्याच्यातलं संपूर्ण तेल निथळून एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. शेंगदाणे तळून झाल्यानंतर लगेचच जेवढे शेंगदाणे घेतले ते तेवढेच आपण लगेचच यामध्ये डाळ्या देखील तळून घेणार आहोत. शेंगदाण्याच्या डाळ्यांचं प्रमाण आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्ती करून घ्यायचं. हलकासा डाळींचा कलर बदलेपर्यंतच आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. अगदी जास्ती गोल्डन कलर करून घेण्याची अजिबात गरज नाही. या पद्धतीने आपल्या अगदी परफेक्ट अशा डाळ्या देखील तळून तयार झाल्या, त्या देखील आपण शेंगदाण्यांमध्ये काढून घेऊया. आता आपले शेंगदाणे आणि डाळ्या अगदी परफेक्ट असे तळून तयार झाले. त्यानंतर काय करणार आहोत, सगळ्यात शेवटी आपण कढीपत्ता देखील अगदी छान कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. कढीपत्ता तळताना थोडी काळजी घ्या, जेणेकरून आपला कढीपत्ता हा अजिबात ओलसर राहता कामा नये. त्यामुळे आपलं भडंग हे अगदी मऊ पडण्याची शक्यता असते. म्हणून अगदी छान कुरकुरीत कुरकुरीत होईपर्यंत आपल्या जो काही आपला कढीपत्ता असतो तो तळून घ्यायचा. कढीपत्ता देखील अगदी परफेक्ट असा आपला तळून तयार झालाय. त्यानंतर लगेचच आपण काय करणार आहोत, लसणाच्या अगदी दहा ते पंधरा पाकळ्या घ्यायच्या आणि त्या अगदी जाडसर ह्या पद्धतीने आपण खलबत्त्यामध्ये कांडून घ्यायचा. आता आपला लसूण अगदी परफेक्ट असा कांडून तयार झाला आहे. जे काही आपल्याला तळायचं तेल होतं त्यापैकी आपण बाकीचं तेल हे काढून घेतलंय. त्याच तेलामध्ये बंद गॅसवरती आपण आता हा लसूण अगदी छान खमंग होईपर्यंत म्हणजे कुरकुरीत होईपर्यंत तेलामध्ये आपण तळून घेणार आहोत. लसूण देखील आपल्याला तळताना थोडा काळजी घ्या, जेणेकरून आपला लसूण हा अजिबात ओलसर राहता कामा नये. त्यामुळे आपलं जे काही भडंग असतं ते मऊ पडण्याची शक्यता असते. म्हणून अशा पद्धतीने छान कुरकुरीत होईपर्यंत आपण भडंग हे तळून घेतलंय. जर आपलं तेल अगदी जास्ती गार झालं असेल तर त्याला पुन्हा गरम करून घ्या. लगेचच आपण बंद गॅसवरती ही संपूर्ण प्रोसेस करतोय, म्हणजे आपलं तेल हे अगदी कडकडीत असं गरम होतं, म्हणून अगदी परफेक्ट असं आपलं हे बंद गॅसवरती प्रोसेस ही तयार झाली आहे. त्यानंतर काय केलं आहे मी, जे काही मसाला आपला होता तो देखील आपण तेलामध्ये छान मिक्स करून परतून घेतला आहे. लय गरम गरम तेल आपण ह्या भडंगवरती टाकून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. मुरमुऱ्याला अगदी छान आता आपण हा मोर जो मसाला असतो तो गरम गरम असतानाच व्यवस्थित त्याला आपण मिक्स करून घेणार आहोत. ह्यामुळे काय असणार आहे, जो आपला भडंग असतो तो थोडा तरी नरम असेल तर हे गरम तेलामुळे तो छान कुरकुरीत असा तो होऊन जातो. अगदी परफेक्ट असा आपला मसाला मिक्स तयार करून झाला आहे. त्यानंतर तळलेलं संपूर्ण साहित्य यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. आज आपण अगदी परफेक्ट असं कोल्हापुरी भडंग हे तयार करून घेतोय. आज आपण जे काही विकतच्या मसाल्यापासून भडंग तयार करतो यामध्ये आपल्याला कुठलाही पदार्थ मिक्स करून घ्यायचा गरज भासत नाही, म्हणजे कुठल्याही प्रकारचा आपल्याला मसाला हा मिक्स करण्याची गरज नसते. विकतच्या मसाल्यापासून अगदी परफेक्ट असं आपलं चटपटीत असं झणझणीत आंबट गोड तिखट चवीचं भडंग हे तयार झाले. नक्की तुम्ही या पद्धतीने भडंग तयार करून बघा, अगदी सर्वजण आवडून खातील एवढं छान असं आपलं भडंग हे तयार झाले. मधल्या वेळेमध्ये जर आपल्याला भूक लागली आणि ह्या पद्धतीचं जर आपण भडंग तयार करून ठेवलेलं असेल तर अगदी सहज आपण त्याला लगेचच खाऊन घेऊ शकतो. अगदी छान असं चटपटीत आंबट गोड चवीचं आपलं भडंग हे तयार आहे.